A for, B for, C for, D for, E for, F for, G for, H for, I for, J for, K for, L for, M for, N for, O for, P for, Q for, R for, S for, T for, U for, V for, W for, X for Xerox, Y for yacht आणि झेड फॉर हां, अ अ आ ई इमारत, ई उ उखळ, उ उ ऊस, रू ए I ओ औ अंग, अ वर दोन अनुस्वार, क ख ग घ च छ ज झ त्र ट ठ ड ड डमरू, ढ न त थ द ध ध ध धनुष्य. छान माझं बाळ. हां, न नळ, प फ ब ब बदक, भ म य र ल ल व श स श षटकोन, स स स स ससा, ह ळ ळ ळ बाळ, क्ष आणि ज्ञ. जानेवारी फेब्रुवारी मंथ म्हणा चला. 1 to 10 म्हणा. हां म्हणा, 1 to 10. 1 म्हणा, म्हण ना, 1 to 10 म्हण. 1 हां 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 हां. What is your name? नीट बस तिथं. हां, what is your name?
पिंक म्हणजे?
गुलाबी.
रेड म्हणजे?
गुलाब.
लाल.
लाल.
येल्लो म्हणजे?
गुलाब.
ग्रीन म्हणजे?
गुलाब.
व्हाईट म्हणजे?
कन्ना.
ब्लॅक म्हणजे?
कन्ना.
ब्लॅक.
ब्लॅक म्हणजे काळा.